नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraच्या प्रेक्षकांचं स्वागत आहे नव्या व्हिडिओमध्ये. आणि या ठिकाणी मी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जवळच असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालय, इकडं समाज कल्याण कार्यालय आहे आणि इकडं रेस्ट हाऊस आहे, मागे जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्याच्या समोरच हे जे आपण पाहतोय हे गाड्यांचा आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये फाटलेले सीट्स याला कव्हर लावण्यासाठी लोक आता लगबग करत असताना पाहायला मिळतात.
लय अवघड आहे बाबा बाबा. तर तर बस शांत बस, जाऊ तर सांगते खोलायला तेव्हा पाणी
हे पाठीमागं माझ्या इथं कव्हर लावणारे जी रस्त्यावर असलेले एक छोटंसं दुकान आहे आणि मी जात असताना माझे मित्र आहेत अनिल धायगुडे यांच्या गाडीला कव्हर बसवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो.
व्हिडिओ काढायला ते माझा व्हायरल व्हायचं, हिरो बनायचं मला.
तर एक वेगळं चित्र आम्हाला पाहायला मिळालं. एक लहान छोटासा मुलगा या ठिकाणी गाड्यांचे कव्हर बसवत असताना आम्हाला पाहायला मिळाला. तर हे कौतुकाचं काम वाटलं, कारण अलीकडच्या काळामध्ये लहान लहान लेकरं त्याचबरोबर मोठमोठे लोक नशेच्या आहारी जात आहेत, आत्महत्या करतायत, आई वडिलांना त्रास देत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून कुठेतरी आदर्श काम करण्याचं काम या ठिकाणी एक लहान तरुण माझ्यासोबत करतोय. मी त्याचा तुम्हाला परिचय देणारच आहे, मात्र एक फार कौतुकाची गोष्ट या ठिकाणी मी वाटली त्याला की हे मशीन सहित चालवून तो गाड्यांचे कव्हर बसवतोय. मित्र गाड्याचे इथे सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारचं कव्हर बसवलेलं आहे. मी त्याचा परिचय करून देतो. मित्र, काय नाव आहे तुझं बाळा?
प्रेम.
कुठला आहेस तू? काय नाव आहे तुझं?
शिरस देवीचा आहे मी.
बरं बरं बरं. शाळेत जातोस का नाही तू?
जातो ना.
कुठल्या शाळेत आहेस तू?
बन्सीधरमध्ये.
कितवीला आहेस?
नववी.
मग आता हे काम करतोस कसं शाळा सोडून?
आता सुट्ट्यामध्ये करावं लागतं.
सुट्ट्या लागल्यात. हे कोण कोण चालवतं हे दुकान मग?
मामा.
मग तू दुकाना सुट्ट्याच्या काळामध्ये इकडे येतो का? मग अभ्यास करायचा काय काय नाही?
संध्याकाळी.
संध्याकाळी इथून काम केल्यानंतर घरी संध्याकाळी जाऊन अभ्यास करतो का?
हां.
बरं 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 बरं. आणि तुला हे कसं येतं, म्हणजे समजा कधीपासून शिकलास तू हे काम करायचं?
मी 10 वर्षाचा होतो तेव्हापासूनच शिकलेला आहे माझ्या मामाने.
मामाकडे यायचं का? बरं बरं. पहिले मामा करायचे का इथं काम?
मामाने शिकवलं.
बरं बरं बरं. मग आता सुट्ट्यामध्ये इथं मामाला मदत करायला. वडील काय करतात तुझे?
वडील शेती.
शेती करतात. बरं बरं बरं. वडील शेतकरी आहेत. आणि तुला म्हणजे हे कसं वाटलं की बाबा आपण हे केलं पाहिजे? आता अनेक तरुण आम्ही पाहतो की आई वडिलांच्या जीवावर इकडे तिकडे मजा मारत फिरतात. तुला काय वाटलं की इथं आपण उन्हातान्हात व्यवसाय करायला पाहिजे? का वाटलं तुला?
तर मामाला काम असते, बाहेर जावं लागत आहे.
हां
ते इथं दुकानावर कोणी नसतंय, त्याच्यामुळं यावं लागत आहे.
हां. मामा पैसे वगैरे देतात का तुला? शिकतो इथं देतात? तुझ्या मेहनतीचे पैसे देतात का?
नाही, मी मागितलं तर देतात मला, पण मी मागतच नाही त्यांना पैसे.
बरं, भविष्यामध्ये काय व्हायचंय तुला? शाळा शिकून कुठे जायचंय? कसं अधिकारी एखादा व्हायचंय? शाळा शिकायची का व्यवसाय करायचा आहे?
डॉक्टर बनू, डॉक्टर बनायचे.
डॉक्टर बनायचं. डॉक्टर बनून काय करायचं तुला?
काय पेशंटचा इलाज करायचा.
इलाज करायची, लोकांची सेवा करायची. बरोबर. आता हे कव्हर घेतलायस तू, हे स्कूटीच्या आमच्या मित्राला बसवायचं, काय किंमत आहे याची?
तिथं 300 रुपये रेट आहे, 250 रुपयाला देऊ बसून तुम्हाला.
बरं बरं, 250 रुपयाला बसवून देऊ. हे तू शिवलंयस काय पहिल्याच अगोदर रेडीमेड आहे हे?
हे बनवलेलं आहे आपल्याकडे.
बरं बरं, तुम्हीच बनवलेलं आहे का हे? बरं बरं. वेगवेगळे रेट असतात का याचे? बरं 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 बरं. आणि हे शिवायला सुद्धा येतं का तुला बसवायला?
येस.
कसं शिकलास ते आम्हाला करून दाखव बरं जरा एकदा हे गाडीचं. म्हणजे तुला बसवता येतं आम्हाला विश्वास पटेल ना की नुसता थांबलास तू असं आहे की नाही?
हा लहान मुलगा आहे अतिशय आणि मला कौतुक वाटलं या ठिकाणी की आम्ही पाहतोय चांगले चांगले ताकदवर हट्टे कट्टे 20-20 30-30 25-25 वर्षाचे तरुण रस्त्याने फिरत असताना, आई वडिलांच्या जीवावर फिरत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र एक या ठिकाणी सातवीचा मुलगा जो आहे तो या ठिकाणी मामाला मदत करू लागतोय या ठिकाणी. आणि आई वडील शेतीत काम करत असतात, वडील शेतीत आहेत आणि इकडं सुट्ट्याच्या वेळेमध्ये या ठिकाणी तो मदत करतो आणि संध्याकाळी जाऊन अभ्यासही करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ही आमच्या मित्राची स्कूटी आहे आणि त्या स्कूटीला हे कवर बसवत आहे. ते जवळून दाखवा जरा अनिलराव. मस्त हा पॅकिंग करतोय आणि कामही जरा परफेक्ट करत असल्याचं पाहायला मिळतं आपल्याला. म्हणजे काय म्हणतो आपण, परफेक्ट म्हणण्यापेक्षा तो लोकांच्या पसंतीस उतरतोय असंही म्हणता येईल. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करून दिलं म्हणजे लोकही खुश होतात, पैसे द्यायला काही वाटत नाही. आता जर काम बोगस केलं, अर्थात काम डुप्लिकेट केलं तर लोक म्हणतात काय पैसे घेतले पण काम व्यवस्थित झालं नाही. असं काही होऊ नये म्हणून ते दक्षता सुद्धा घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं इथं. आणि आम्हाला वाटलं की जरा थोडंफार Marathi Maharashtra प्रेक्षकांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. आम्ही नेहमी शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, शेतमजूर असतील आणि जे होतकरू लोक आहेत, म्हणजे आदर्श परिघाचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणत असतो आणि लोकांना प्रेरणा मिळावी, चालना मिळावी यासाठीचा हा सगळा आमचा खटाटोप असतो. आणि त्याच प्रकारचा हा एक व्हिडिओ आहे की आदर्श तरुण या ठिकाणी एक तरुण म्हणण्यापेक्षा एक लेकरू येते, आणखी तरुण सुद्धा झालेला नाही तो आणि पूर्ण जबाबदारीचा तर विषयच नाही, मात्र जबाबदार व्यक्तीचं काम या ठिकाणी तो करत असल्याचं पाहायला मिळतंय. अतिशय कौतुक वाटतंय आणि हे तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे परफेक्ट काम करत असताना तो आपल्याला पाहायला मिळतो. इकडं वयात आलेले लोक, वयस्कर आलेले जे लोक आम्ही आतापर्यंत गाड्यांचे सीट वगैरे लावल्याचं आपल्याला पाहिलंय. मात्र हा तरुण जो आहे तो या ठिकाणी त्याने कशा प्रकारे आपली कला या ठिकाणी फार लहान वयामध्ये या ठिकाणी तो दाखवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे इकडे मी नेहमी सांगतो आणि प्रत्येक आदर्श स्टोरीमध्ये सांगतो की अनेक लोक मग शेतकरी असतील, नापिकीला कंटाळून आत्महत्या करणारे असतील किंवा मग काही कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करणारे लोक असतील किंवा मग हाताला कामच नाही म्हणून काहीतरी वेगळी कामं, मग चोऱ्या असतील, डकैती असतील किंवा मग कुणाला मारझोड असेल, लूटमार असेल, अशा सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला काही तरुण पाहायला मिळाले. लहान लहान वयामध्ये लोक अपराधी गुन्हेगारी प्रवृत्तीचे निघल्याचं आपल्याला सुद्धा पाहायला मिळतं. मात्र इथे मात्र एक तरुण उन्हातानामध्ये लहान मुलगा जो आहे तो या ठिकाणी काम करत असल्याचं पाहायला मिळतं. फार कौतुक वाटलं ह्या सगळ्या गोष्टीचं आणि म्हणून आम्हाला वाटलं की हा एक मुलगा या ठिकाणी फार चांगल्या प्रकारे त्याचं कर्तृत्व या ठिकाणी दाखवतोय. शाळाच्या सुट्ट्या आहेत सध्या आणि शाळा सुट्ट्याच्या नंतर इथे येऊन आम्हाला मदत करतोय आणि शाळा सुरू झाल्यानंतर तो शाळेत जाईल आणि इथलंच दिवसभर काम करून संध्याकाळी जाऊन पुन्हा तो अभ्यास करतोय असं तसं सांगितलं. म्हणजे हे फार आमच्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे. इकडे लोकांना क्लासेस करायला पैसे द्यावे लागतात आणि महागड्या क्लासेस असतात, मात्र इथं महागड्या क्लासेस हे लावू शकत नाहीत, मजुरी करणारे लोक आहेत. अशा तरुणांना कुठेतरी प्रेरणेकडे आणणं किंवा मग त्यांना चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी त्यांची मन वळवावीत अशाच प्रकारचा आमचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेतू होता. आपण पाहतोय की कशा प्रकारे हा या ठिकाणी चांगल्या प्रकारे परफेक्ट या ठिकाणी तो काम करत असल्याचं पाहायला मिळते आणि म्हणून आपण या तरुणाची ही कहाणी जी आहे ते Marathi Maharashtra प्रेक्षकांना दाखवण्याचं ठरवलं होतं. हे कसं तुला जमतं, हे पिना वगैरे टाकणं, मारणं, हे लागायची भीती असते का? लागतं का पिन वगैरे लागते का हाताला?
लागते.
म्हणजे म्हणजे हे कसं करावं लागतं? म्हणजे समजा आमच्यासारखा माणूस करू शकतो का किंवा शिकावं लागतं का?
नाही, शिकावं लागत त्याला.
हां, म्हणजे तू किती 10 वर्षाचा असताना इथं आला होता का? हां, मग आता काय वय आहे तुझं?
15.
15 वर्ष. म्हणजे तू तब्बल 3-4 वर्ष शिकला इथं समजा मध्यान्ह सुट्ट्याच्या काळात येऊन. मग आता परफेक्ट काम करता येते. मग आता तुला डॉक्टर व्हायचंय का हे असं आणखी दुकान कुठला तरी व्यवसाय टाकायचा आहे?
हम्म. डॉक्टर नाही झालो तर असलं दुकान टाकायचं.
म्हणजे डॉक्टर व्हायची इच्छा आहे का नाही झालो तर?
हाय.
म्हणजे करणारच आहेस तू, होणारच आहेस डॉक्टर. मग तू ठरवलं तर होऊ शकतं ना. मग जसं हे तू काम करायचं शिकलास तसं तू ठरवलं की नाही आता मला काहीही करून डॉक्टरच व्हायचंय, तर होऊ शकतोस ना.
हां.
मग डॉक्टर व्हायला शिक्षण घ्यायला पैसा भरपूर लागतो माहिती आहे का तुला? मग आई वडील तर शेतकरी, तुझे पैसे कसे पुरवू शकतात, कसं करता येईल तुला?
सुट्ट्यात पैसे हे करून जमा करून.
म्हणजे सुट्ट्यात असं काम करून पैसे जमा करून शिकणार आहेस तू आणि डॉक्टर होणारच आहेस.
हम्म.
म्हणजे जिद्दच आहे तुझी डॉक्टर व्हायची.
हां.
वा. तर या ठिकाणी मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की त्याला मी विचारलं डॉक्टर होण्यासाठी फार पैसे लागतात, तर तो म्हणला मी सुट्ट्यांच्या काळामध्ये पैसे कमवेल आणि नंतर शिक्षण घेईल असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ही कुठेतरी आमच्या मनाला भावणारी ही सगळी गोष्ट आहे. अलीकडच्या काळामध्ये शिक्षण घेणं फार कठीण झालेलं आहे, अति महाग झालेलं आहे. मराठी शाळा मोडकळीस आलेल्या आहेत, मराठी शाळा टिकत नाहीत आणि कुठेतरी महागडे क्लासेस आम्हाला पुण्याला, कुठं मुंबईला, दिल्लीला जावं लागतं आणि त्याच्यानंतर कुठेतरी घडतात विद्यार्थी. मात्र हा स्वतःच्या जिद्दीवर घडणार आहे असं त्यांनी सांगितलंय. आपण याच्यावर लक्ष ठेवू, कारण Beed म्हणजे काही नाही आहे, आम्ही इथंच असतो आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायलाच मिळतील. याच्या पुढच्या भविष्याच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्यासाठी त्याला शुभेच्छा देणार आहोत आणि त्याच्या या म्हणजे पुढच्या विजनची आम्हाला दाद द्यावी लागणार आहे अशी सगळी परिस्थिती आहे. दाखवा इकडं, क्लिअर सीट बनवून झालेलं आहे एकदम परफेक्ट. असं उचलून दाखव, दोन्ही फिरून समोरून दाखव आणि पाठीमागून मस्तपैकी पिन मारला असतो ते पण दाखव. येस, पाठीमागून दाखव, एकदम परफेक्ट सीट या ठिकाणी बसून. चला बसवून दाखवू आता, चला या, एकदम परफेक्ट सीट या ठिकाणी बसवून झालेलं आहे.
येस येस, दाखवा पूर्णपणे सीट. आणि हे यांनी सगळं परफेक्ट काम केलेलं आहे यांनी. यासाठी Marathi Maharashtraकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. भावी डॉक्टरसाठी सुद्धा शुभेच्छा आहेत. तुझं खूप खूप आभार आम्हाला तू सहकार्य केल्याबद्दल. तुझं पूर्ण नाव आणि नाव ॲड्रेस सांग.
माझं नाव प्रेम अशोक वक्ते. आंबेडकर भवन, नगर रोड, आंबेडकर भवन शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला आमचे दुकान आहे इथं.
यस. तर प्रेक्षकांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. ही प्रेरणा आणखी कोणाला तरी मिळेल, म्हणजे लोक गुन्हेगारीकडे वळणार नाहीत. चांगले तरुण अशा प्रकारचे काहीतरी काम करतील आणि त्या लोकांना प्रेरणा मिळेल, एवढीच आमची या व्हिडिओच्या माध्यमातून माफक अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद.